shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मुलीला रेल्वेमध्ये क्लर्कची नोकरी लावण्याचं आमिष दाखवत नगरमधील सेवानिवृत्त व्यक्तीकडून वेळोवेळी सुमारे 18 लाख रुपये घेतले. त्यानंतर बनावट नियुक्तीपत्र देऊन फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात 6 जणांच्या टोळीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत विजय वामन केळगंद्रे यांनी 4 सप्टेंबर रोजी फिर्याद दिली आहे. छत्रपती संभाजीनगर रोडवरील शेंडी शिवारात असलेले जिम मोटर्स या वाहनाच्या शोरूमच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी शोरूममधील रोख रक्कम, मोबाईल, लॅपटॉप असा 2,45,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेल्याची घटना 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 ते 4 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30 या कालावधीत घडली. याबाबत शोरूमचे व्यवस्थापक आहेदी रशीद सय्यद यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. भिंगारमध्ये 4 सप्टेंबर रोजी मोठ्या पोलीस बंदोबस्तात गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली आहे. या मिरवणुकीत सहभागी झालेल्या 18 मंडळांपैकी 14 मंडळांनी डीजेचा दणदणाट केल्यानं या मंडळांच्या अध्यक्षांसोबत डीजे मालकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. पोलिसांनी सर्व डीजे रात्री 10 वाजता बंद केले आणि 11 वाजता गणेश मूर्तीचं विसर्जन होऊन मिरवणूक संपवली. नगर शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर इथं गणेशोत्सवानिमित्त सामूहिक अथर्व शीर्ष पठण आणि महाआरती करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर वीणा दिघे, अमृता बेडेकर, सरोज पालडिया, अनिता येवले, सोनाली भांडेकर, पूनम ताठे, सोनाली पुंडे, अंजली दंडवते, ज्योत्स्ना जामगावकर, असावरी नातू, अश्विनी वाळुंजकर आदींनी अथर्व शीर्ष पठणास प्रारंभ केला. यावेळी रेखा झवर आणि त्यांच्या सहकारी महिलांनी शंखनाद केला. या अथर्व शीर्षामध्ये असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या. नगर शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कुत्रे पकडून आणि त्यांचं निर्बीजीकरण करण्यासाठी प्रत्येक प्रभाग समिती कार्यालयाच्या हद्दीसाठी एक गाडी आणि कर्मचारी अशा 4 नियुक्त करून कारवाई केली जाईल. तसंच शहरात कुत्र्यांसाठी फीडिंग पॉइंट तयार करण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येईल. हॉटेल आणि स्लॉटर हाऊसमधील वेस्ट रस्त्यावर किंवा कचरा कुंडीवर येणार नाही, यासाठी घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत उपाययोजना केल्या जातील, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.